आज इकडं कशाची भाजी करतेय?
आज सोयाबीनची भाजी करते.
सोयाबीन.
हा.
आज आजी करते स्वयंपाक.
हा ना. सोयाबीन भाजी.
आणि का तर तिकडं आमच्या शेजारचं का आजोबा आहेत ते सकाळी, मम्मी तुम्हाला सांगतच असेल व्हिडिओमध्ये, तर त्या सकाळी वारलेत ना, म्हणून त्यांच्या तिकडं पण भाकरी ते द्याय द्यायच्यात, त्यामुळं आजी स्वयंपाक करते आणि मम्मीला पण नाही करायचं, त्यामुळं नाही करत मम्मी सोयाबीनची भाजी करते इकडं.
हम्म.
आणि आता सात वाजले, दहा झाले की देऊन यायचं मग.
हा. हा.
हम्म, ते ते सकाळी किती वाजता हे झालं ग?
तीन वाजता घडलं ग.
तीन वाजता ना?
हा, रात्री आम्ही पण बसलो होतो दहा अकरा वाजेपर्यंत.
मग काय ते ते कळलंच नाही.
पण हा, ती काय बोलत बिलत नव्हतं, काय नव्हतं, पण नाही वाटलं एवढं म्हणजे असं.
पण स्वभावाला भारी होतं काय.
हं, स्वभावाला म्हणजे काय ग, स्वभावाला तिथनं म्हणलं तरी कुठली वस्तू हाका मारते.
पेरू पेरूचं झाड आहे त्यांच्या इथं, मग ते असं कुणाच म्हणजे पोरांना पेरू द्यायचं, पण आवर्जून कवा आपण पेरू काढला आमच्या शिवला पहिला हाक मारायचा आणि मला जरा तुम्हाला पेरू नाही पोरांनो खा.
हा, पोरांना खा म्हणायचं. असं उन्हाळा बी असलं तरी येऊन बसायचं, कारण म्हणायचं बरं बरं वाटतं म्हणायचं इथं सा कसं वारं लागतं.
मोठ्याने बोल ना जरा. आणि समोरच म्हणजे ओढ आहे ना आमच्या इथं, मग त्याला पाणी सोडतात उन्हाळ्यात, गार गार हवा भारी वाटते.
हा ना. हा ना. हा ना. ती असं म्हणजे कस तरीच वाटतंय ना ती आजोबा बाबा गेल्यामुळं.
मग काय, आमच्या समोरच घर आहे, त्यामुळे ते सुन सुन वाटतंय.
हा ना, बरं होतं म्हणजे आपलं. हा, ती कसं विठ्ठल पंढरपूरचा जातो आणि ती पंढरी सुनी सुनी, तसं असं म्हणजे आम्हाला वाटतं की पंढरी सुनी झाली बा. कारण ती असं जास्त गर्व बी नव्हता, बोलकं होतं आणि सगळ्यांना असं समान धरत होतं.
हम्म.
कधी
मिळून मिसळून राहायचं स्व- सगळ्यांसोबत.
हा, स्वभावाला चांगलं नसतं.
आणि तर मग असा सुन सुन वाटतंय सगळं.
हा ना.
आणि त्यांच्या इथली पण ती पुण्याला राहतात ना, पण त्यामुळं ती गेल्यावर तर फार मग अख्खा अंधारच होईल समोर.
सगळं. हा ना. ते आता बरेच दिवस झाले ती आजारी असल्यामुळं इथंच होती ना.
इथंच होती शाळा भरल्यापासून जवळ जवळ इथं, शाळा भरायच्या अगोदर ते आजोबा आजारी पडलेले,
हा.
तेव्हापासून इथंच होते.
इथंच इथं. पण
मोठ्याने बोल ना जरा.
मोठ्यानं बोलू का?
हम्म.
बोलते अगं, मला पण आज जरा व्हायचं असं डोकं बिकं जास्त जड जड झाल्यावर झालं.
आणि मग आम्हाला ते कळलं किती वाजता कळलं का आपल्याला? मम्मीलाच फोन आलेला काय माहित, तुमचा हे झालं मी बाहेर उठले.
हा ते. हा ना, दरपारल्यावानी झालं ना.
किती साडेचार वाजता कळलं ना बरं.
हा. साडेचार वाजता कळलं, पण असं धक्का बसल्यावानी झालं, वाटलं नाही म्हणजे असं.
रात्रीपर्यंत आपल्यात असणारा माणूस अचानक सकाळी गेला म्हणजे काय.
हा ना. नाही होत तसं, पण एवढं गायनी जातील असं नव्हतं वाटत.
हा,
असं लगी लगी एवढं घडल म्हणून नाही.
चांगलं बोलत होते ते.
हा ना.
तर मग असं झालेलं आहे. आणि मम्मी शिव जरा बाहेर गेल्यात. मला मम्मी म्हणते तर काढ व्हिडिओ, आजी स्व भाजी करते. बरं आता जाऊन दे, चल भाजीला काय काय सांग टाकले ते सांग.
आता भाजीला काय टाकलंय, कांदा भाजून टमाटर भाजून टाकले तळून, आणि लसूण खोबरं जिरे मोहरी टाकली, कोथिंबीर आणि काही नाही बाकी.
हम्म.
मग शेंगदाण्याचं कूट टाकला थोडासा आणि बाकी काहीच नाही केलेलं.
आजीकडनं तरी बाज नाही होता, फक्त असे पांढरे पांढरे होते.
नाही येईल की आता तरी. नाही आता मसाला घेतलाय ना भाजून चांगला तळून घेतलाय, येईल तरी आता.
हा,
कशाच म्हणजे ती आबांचं तिकडं घडलंय, पण ती आम्हालाच असं म्हणजे कस तरी वाटतं या. कसं म्हातारा म्हातारी दोघं असायची, दार उघडलं की आम्हाला वाटायचं आबा आहेत माय हाय, आबा आहेत माय हाय. ते आता उलट जरी नाव जर घेतलं तरी असं पोटात कस तरी होतं. त्यांचं काय लय.
सकाळी इतकी माणसं आलेली ना, इतकी माणसं ते पार मै म्हणजे मै पार स्मशानभूमीत पोचले असेल तरी घरनं माणसं जात होते.
हा ना, कारण माणसं म्हणजे ती माणसंच लागत होती त्यांना जास्त, म्हणजे त्यांना असं कुठल्या ह्याचं माणसांच्यात जास्त वापर असल्यामुळे त्यांना लय आवड होती माणसांची.
आणि गावात कबड्डी पण खेळत होतो, त्यांचा आत्ता व्हिडिओ हे झाला.
हा गावात आत्ता बघ तसं काय नव्हतं, पोरांच्यात मोठ्या माणसांच्या त्यांच्या शिनपाकी.
कबड्डी खेळत होतो, धोतर घालायचं ते आजोबा
हा कबड्डी खेळायचं छंद होता, म्हणजे त्यांना असं हे नव्हतं वाटत.
कबड्डी खेळत होतो.
लय कस तरी वाटतं म्हणजे.
मोठ्याने बोल ना तू.
हा ना, मी तर आज तिकडं गेलेच नाही. आबांना घालावलं जी घरी आली ती तिकडं जाऊच वाटलं बी नाही आणि गेली बी नाही. कारण का तर ती ही तरी आता गडीभर येतील जातील माघारी. आम्हाला उठलं की आबा दिसायचं, उठलं की आबा लय घाई गडबड, सकाळची आंघोळ करायची, देवाचं दर्शन घ्यायचं. गावातच असं म्हणजे जास्त करून गावातच असायचं.
हम्म.
त्याच्यामुळं सगळ्याच लोकांना आता
तर आमच्या आजीकडनं सोयाबीनची भाजी, मला आजीच्या हातची कसलीच नाही आवडत, आजीकडनं बिघडती.
चांगली झाली अगं, अशी काय म्हणते बिघाडती. सामान जास्त वापरत नाही मी, त्याच्यामुळे वाटतं तसं. पण आता जास्त सामान वापरलंय, आता चांगली होईल.
का काय सामान नाही आहे का आपल्यात?
कारण आपल्याला बी तिकडं भाकरी हा डबा द्यायचा आहे आपल्याला म्हणल्यावर आपलं घरी चालतं कसं बी.
होईल होईल, झाल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगता कशी झाली.
सामान असतं की जास्त, पण ती मला आपली सवय लागली थोडं टाकायची.
सामानाला कधीच कसर नाही सोडत बाबा.
हा ना, ते मला लागली सवय.
आमच्या आजीला येतच नाही करता सोयाबीन.
जाऊ दे आता केली.
आजीला बिर्याणी पण नाही येत करता,
आता ती बिराणी ती होतं का पहिलं?
आजीला मटण पण नाही येत करता.
हा मटण नाही करता येत.
कसं आळणी लय भारी करते आणि ती कसलं तरी करते मग तिखट. आमच्या आजीनं वाटणं वाटणाचा वास मारत होते एकदा केलेलं.
एक एक तरी आता
अगं आमच्या आजी हलवून हलवूनच तरी काढते.
नाही तरी काढत. चल मम्मी गेली, शिव गेलाय बाहेर, आता दादा शाळेत गेलाय.
<laughs> आजीचा
आता
आणि आता उद्या जायचंय शाळेत. आणि उद्या आहे शाळा.
हा अजून
आणि उद्या काय करणार आहे?
हा. कशाला?
भाजीला.
बाजीला बघू आता अजून रात जायची. उद्या.
एक रात्र चोवीस तास.
हा, उद्याची बात उद्या. आता शिव.
त्या आबांना वाटलं असेल का मी उद्या जाणार आहे, त्यामुळे.
आणि आबांना वाटलं का जाणार आहे तुम्ही म्हणून. आबांना जास्त माणसाची आवड बी होती, माणसं बी होती जास्त. त्याच्यामुळे आज रविवार सुट्टी बी होती.
रविवारची सगळ्यांना सुट्टी असते असं नसतं.
हा, पण ती जायची बी वेळ बघ ना कशी सुट्टी गाठूनच आली या. अशी म्हणते मी, सुट्ट्या सगळ्यालाच आहेत रविवारच्या, पण वेळ पण कशी आली.
वरून लय माणसं आलेले.
हा ना, तरी अजून बी लई आली असती.
मी तर साडेचार वाजताच उठले यांच्यावर.
हा ना, दरपडल्यावानी झालं ना असं म्हणजे अचानक.
मी तर तुम्ही बाहेर उठला का आणि सगळी सामसूम होती.
हम्म.
मी अचानक बाहेर आले, मी झोपेतच होते इथं.
हम्म.
तो मम्मीने लगेच नाही का तुला हाक मारले आत्या आत्या करून, पण तेव्हा मग तू बाहेर गेली.
हा.
मला वाटलं उजाडला असेल म्हणूनच हाका मारते.
नाही, मी खिडकीतनं पाहिलं ना उजाडले काय आकाश काय मारली म्हणजे ही आबांचं जा असं जाणवलंच नाही की जात्याल म्हणून.
आणि मग मी बाहेर, मग मला मी एवढं डोक्यात नाही घेतलं, मला वाटलं उजाडले, डोळं पण नाही उघडले साधं. आणि मग नंतर ना आजी गेली आणि बोल बोलत असताना पाणी तरी सोडतेच कमसे कम, म्हणजे मम्मी किंवा आजी, पण पाणी पण नाही सोडून गपगार सगळे झाले.
हा.
पप्पांचा आवाज आला तेवढ्यात. मग मी जरा म्हणलं असंच काहीतरी असं, मग उठले आणि बाहेर बघितलं तर अख्खी सामसूम होती, अख्खी गार होती.
नाही.
दोन चार माणसं दिसत होती बाबा फक्त, ते पण बायका आलेल्या दोन चार.
हा ना. नाही होती ना, माणसं होती ना ग सगळी गडी माणसं वगैरे.
आतमध्ये होती मस्त, आतमध्ये होती अशी बाहेर. मग नंतर ना अख्खं बाहेरचं पटांगण गच्च भरलेलं.
हा, उजाडल्याच्या पुढं पण होती लोक लगेच गोळा आपल्या इथली झाली सगळीच.
हम्म, आतमध्ये होती ग, मी नव्हते ना गेले.
हा, आत होती. पण असं वाटत नाही की असं म्हणजे की आबा आपल्यात नाहीत किंवा गेल्यात असं ध्यानात येत नाही.
तर चला, आपल्या सगळ्यांकडनं आबांना भावपूर्ण श्रद्धांजली.
हा.
आणि चला तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.
हा.
आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन कोण असेल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. Bye bye.
Bye bye.